नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. आपला इथे एक कोर्स आहे Entire English Grammar, त्यामध्ये आपण लेसन नंबर एट आज डिस्कस करणार आहोत. हा जो लेसन नंबर एट आहे हा ऍक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइस अंडरचा आहे आणि यामध्ये आपल्याला बघायचं आहे active and passive voice of the present perfect tense. म्हणजे प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये जर काही सेंटेन्सेस हे ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये असतील तर त्याचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं आहे ते इथे आपण समजावून घेणार आहोत. तर सुरुवात करूया lesson number eight, active and passive of the present perfect tense. तर बघा, what is to cover in this session. या सेशन मध्ये आपल्याला काय करायचं आहे तर passive voice of the following sentences in present perfect tense, positive or affirmative sentences, negative sentences, positive interrogative sentences, negative interrogative sentences, W H type positive interrogative sentences, W H type negative interrogative sentences. म्हणजे जेवढे हे प्रकार आहेत वाक्यांचे, म्हणजे पॉझिटिव्ह वाक्य प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये कशा पद्धतीनं बनवलं जातं, निगेटिव्ह कुठलं आहे किंवा इंट्रोगेटिव्हच्या under positive, negative, W H type positive, W H type negative हे जे आहे यामध्ये जर एखादं वाक्य आलं तर त्याचं पॅसिव्ह कसं करायचं हे ते आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, passive voice of assertive sentences. असर्टिव्हचे दोन प्रकार आहेत, एक पॉझिटिव्ह ऑर अफर्मेटिव्ह ज्याला म्हणतो आणि दुसरा निगेटिव्ह. पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक आणि निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक. तर सुरुवात करूया आपण. बघा इथे काय दिलंय, passive voice of positive sentences in present perfect tense. आता इथे जो टेबल दिलाय बघा, एक पहिला कॉलम इकडनं आहे, दुसरा कॉलम इकडनं आहे. पहिल्या कॉलम मध्ये ऍक्टिव्ह स्ट्रक्चर दिलेलं आहे आणि दुसऱ्या कॉलम मध्ये पॅसिव्ह स्ट्रक्चर. ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये जर वाक्य असेल प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये तर ते कसं फ्रेम केलं जातं ते इथं आपल्याला दिसतंय. बघा सुरुवातीला तिथे काय येतं तर सब्जेक्ट सुरुवातीला घेतला जातो, ज्याला कर्ता म्हणतो आपण, डुअर ऑफ अन ऍक्शन. त्यानंतर हॅज किंवा हॅव, जसा सब्जेक्ट असेल त्या पद्धतीने हॅज किंवा हॅव घ्यायचा. हॅज सिंग्युलर असेल तर आपण घेतो, ही शी इट असेल, प्रॉपर नाऊन असेल, सिंग्युलर नाऊन असेल तेव्हा हॅज घेतो आणि प्लुरल असेल तेव्हा आपण हॅव घेतो. जसं की दे असेल, वी असेल, यू असेल किंवा प्लुरल नाऊन असेल तेव्हा हॅव घेतो. त्यानंतर आपण व्ही थ्री म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप घेतो आणि शेवटी ऑब्जेक्ट म्हणजे ज्याला कर्म, ज्यावर ते ऍक्शन होते ते आपण घेतो. परंतु जेव्हा आपण या पद्धतीनं जर वाक्य आलं तर त्याचं पॅसिव्ह मध्ये चेंज करताना कुठल्या पद्धतीनं करतो ते बघूया. इथे एन एस यू बी म्हणजे काय, न्यू सब्जेक्ट. आता इथे जो ऑब्जेक्ट दिसतोय तुम्हाला हा, हा पॅसिव्ह मध्ये जाताना तो न्यू सब्जेक्ट होतो आणि हॅज ऑब्लिक have जे आहे त्यानंतर इथे घ्यायचंय. जसा न्यू सब्जेक्ट असेल त्यानुसार त्यासमोर हॅज येतं की हॅव येतं हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कळणं गरजेचं आहे. त्यानंतर परफेक्ट आहे म्हणून इथे बिन घ्यायचंय. परफेक्ट टेन्स असल्यामुळे बिन, म्हणजे सगळ्या परफेक्ट टेन्सचे जेव्हा आपण ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करणार आहोत, म्हणजे सगळ्या कुठल्या present perfect tense, past perfect tense आणि फ्युचर परफेक्ट टेन्स, त्यामध्ये बिन येणार. त्यानंतर व्ही थ्री म्हणजे काय, क्रियापदाचे तिसरे रूप. त्यानंतर बाय आणि त्यानंतर एन ओ बी म्हणजे काय, न्यू ऑब्जेक्ट. हा न्यू ऑब्जेक्ट म्हणजेच कुठला, हा जो सब्जेक्ट आहे त्याचा इकडे आपण न्यू ऑब्जेक्ट तयार करतो. तर आता बघूया आपण पहिलं वाक्य सगळ्यांनी बघायचंय. इथे सब्जेक्ट घेतलाय शी, हॅज घेतलंय शी हॅज, शी नंतर हॅव येत नाही, हॅजच येतं. एक्सक्लुडेड होत आहे म्हणजे काढून टाकणे ज्याला म्हणतो आपण. इथे व्ही थ्री आलाय, एक्सक्लूडचं एक्सक्लुडेड. माय नेम हे आलाय object and from the list, this is the complement. Complement आहे, पूरक आहे ते समजून घेण्यासाठी कशामधनं, आणि प्रेपोजिशनल फ्रेज आहे. आता याच्यात चेंज करताना काय, जसं मी सांगितलं माय नेम is object, मग इकडे आल्यानंतर तिथं आपल्याला सब्जेक्ट करायचा आहे माय नेम. माय नेम सिंग्युलर आहे, एक वचनी आहे, त्यामुळे त्यानंतर हॅज घ्यायचंय, बिन घ्यायचंय कंपल्सरी इथे दिलंय बघा. त्यानंतर व्ही थ्री घ्यायचंय, ऑलरेडी ते व्ही थ्रीचे ते उचलायचं, इकडनं घ्यायचं एक्सक्लुडेड. त्यानंतर from the list, excluded from the list by her. आता इथे सब्जेक्ट जो आहे शी आहे आणि त्याचा ऑब्जेक्ट करताना त्याचं हर होतं पॅसिव्ह मध्ये. तर आपण हे अनालिसिस करून बघितलेलं आहे बघा. सेकंड बघा, ही झाला सब्जेक्ट, हॅज झालं हेल्पिंग वर्ब, रिकन्सिडर्ड झालं इथे व्ही थ्री आणि the application झालं ऑब्जेक्ट. आता याचा चेंज करताना या ऑब्जेक्टचा सब्जेक्ट करायचा आहे म्हणजे the application singular आहे म्हणून हॅज बिन रिकन्सिडर्ड, व्ही थ्रीचं इकडे व्ही थ्री घ्यायचंय, V three reconsidered by him. हे ही जे आहे सब्जेक्ट इकडचं इकडे हिम होतं. त्यानंतर बघा third, she has exploited the data sheet म्हणजे मॅनिप्युलेटेड थोडक्यात. आता शी झालं सब्जेक्ट, हॅज झालं helping verb, exploited V three, त्यानंतर डेटा शीट झालं, the data sheet झालं ऑब्जेक्ट. The data शीटचं इथे घ्यायचं, ऑब्जेक्टचं सब्जेक्ट करायचंय. The data sheet singular आहे, शीट्स नाही म्हटलंय, एकच आहे, त्यामुळे हॅज घ्यायचंय. बिन एक्सप्लॉइटेड बाय हर, इथे शीचं होत आहे हर, म्हणजे हे थर्ड ऍक्टिव्हचं त्याचं हे पॅसिव्ह थर्ड. फोर्थ बघा, the police have expose the plan of murder. आता इथे the police झाला सब्जेक्ट, have झालं हेल्पिंग वर्ब, एक्सपोज झालं व्ही थ्री आणि the plan of murder झालं ऑब्जेक्ट. आता बघा the plan of murder इथे घेतलंय आपण सब्जेक्ट म्हणून, आता हे सिंग्युलर आहे प्लॅन ही, म्हणून हॅज घेतलं, been exposed by the police. तर आपण इथे passive voice of positive sentences आता डिस्कस केलेला आहे. आता आपण बघणार आहोत passive voice of negative sentences. आता निगेटिव्ह म्हणजे काय? पॉझिटिव्ह मध्ये हॅज ऑब्लिक have नंतर नॉट टाकणे. बघा, म्हणजे नकारात्मक वाक्य तयार होतं. इथे कसं दिलंय बघा, हा झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, हॅज किंवा हॅव सब्जेक्ट नुसार, नंतर नॉट टाकायचंय, व्ही थ्री म्हणजे क्रियापदाचे तिसरे रूप आणि ओबी म्हणजे ऑब्जेक्ट, कर्म ज्याला म्हणतो आपण, ज्यावर ऍक्शन होते ते. त्याचं याचं पॅसिव्ह करताना काय केलंय बघा, सेकंड कॉलम मध्ये दिलंय. हा जो ऑब्जेक्ट आहे याचा न्यू सब्जेक्ट करायचा, हॅज ऑब्लिक have जे आहे ते इथं घ्यायचंय, म्हणजे न्यू सब्जेक्ट जसा असेल त्यानुसार हॅज किंवा हॅव कुठलं बसतंय ते टाकायचंय. त्यानंतर नॉट घ्यायचंय, त्यानंतर बीन घ्यायचंय, त्यानंतर व्ही थ्री घ्यायचंय. इकडे बाय घेतल्यानंतर हे जे आहे सब्जेक्ट याचा इकडे करायचा आहे आपल्याला न्यू ऑब्जेक्ट. आता इथलं सेंटेन्स बघा कसं दिलेलं आहे, त्यावर तुमच्या लक्षात येईल. आता बघा, they have not framed the new set of rules. आता इथे जे दे आहे हे झालं सब्जेक्ट, have झालं इथे बघा हेल्पिंग वर्ब, त्यानंतर घेतलं आपण नॉट, त्यानंतर फ्रेम्ड हे झालं V three third form of the verb, त्यानंतर the new set of rules हे झालं काय ऑब्जेक्ट. आता इथे कन्फ्युजन काय होऊ शकतं, तुम्ही म्हणाल की रूल्स आहे म्हणून हॅव घ्यायचे, नाही. The new set, set हा एक आहे, the new set, आणि त्या सेटच्या आत रूल्स आहेत, लक्षात घ्या. म्हणून इथे the new set of rules हे सिंग्युलर आहे आणि त्यामुळे इथे आपण हॅज घेतलं, म्हणजे या ऑब्जेक्टचा इकडे झाला न्यू सब्जेक्ट, त्यानंतर यानुसार घेतलं हॅज, त्यानंतर नॉट, त्यानंतर बीन घ्यायचंय, त्यानंतर फ्रेम्ड, त्यानंतर बाय आणि न्यू ऑब्जेक्ट जो आहे या देचं इकडे करायचंय देम. म्हणजे the new set of rules has been has not been framed by them. Second बघा, Deepak has not clarified the issues. या वाक्यामध्ये जर बघितलं तुम्ही, दीपक झाला सब्जेक्ट, हॅज झाला हेल्पिंग वर्ब, नंतर नॉट, क्लॅरिफाईड झालं व्ही थ्री आणि the issues झालं ऑब्जेक्ट. आता इथे कसं करायचं आहे चेंज, the issues झाला इथे सब्जेक्ट, न्यू सब्जेक्ट, या ऑब्जेक्टचा न्यू सब्जेक्ट. आता इश्यूज हे प्लुरल आहे म्हणून हॅव घेतलं आपण. The issues have not been clarified V three by Deepak. त्यानंतर थर्ड बघा, we have not implemented the policy. आता we subject, have झालं हेल्पिंग वर्ब, इम्प्लिमेंटेड झालं व्ही थ्री आणि the policy झालं ऑब्जेक्ट. आता the policy त्यानंतर सिंग्युलर असल्यामुळे हॅज घ्यायचंय. The policy has not been implemented by us.
आता हे व्ही थ्री आहे आणि वीचं इकडे झालं us. Number four, the banks have not adopted the new technology. आता the banks झालं सब्जेक्ट, have झालं हेल्पिंग वर्ब, not घ्यायचंय, त्यानंतर अडॉप्टेड व्ही थ्री आणि the new technology झालं ऑब्जेक्ट. त्या new technology, the new technology ऑब्जेक्टचं इकडे करायचं आहे subject. The new technology singular आहे म्हणून त्यानंतर हॅज घ्यायचंय, नॉट घ्यायचं, बीन घ्यायचं, V three adopted by the banks. म्हणजे असं होईल ते the new technology has not been adopted by the banks. Next बघूया आपण की इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस जे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह जे असतील त्याच्या ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं. तर सुरुवातीला आपण बघूया की पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस काय आहे. ऍक्टिव्ह स्ट्रक्चर बघा, has oblique have plus subject plus V three plus object and question mark. बरोबर. आता काय करायचं इथे, इथे घेताना काय करायचं परत बघा, इथे यामध्ये थोडा काय झालंय बघा, इथे पाहिजे न्यू सब्जेक्ट आणि इथे पाहिजे न्यू ऑब्जेक्ट, लक्षात घ्या. त्यानंतरच्या याच्यामध्ये एकदा बघून घेऊया आपण काय दिलेलं आहे. हा इथे बरोबर आहे. आता इथे काय केलंय, has she received the award, has घेतलंय, सब्जेक्ट शी घेतलंय, रिसिव्ड व्ही थ्री झालंय, the award झालंय ऑब्जेक्ट. या ऑब्जेक्टचा इकडे आपल्याला काय करणं आहे, सब्जेक्ट करणं आहे. आता the award singular आहे इथे बघा, त्यानंतर त्याला the award singular आहे म्हणून हॅज घेतलं इथलं, त्यानंतर the award झालं न्यू सब्जेक्ट, बिन घेतलं, रिसिव्ड घेतलं, व्ही थ्री इथे, त्यानंतर बाय घेतलं आणि इथे शी जे दिसतंय शीचं केलं आपण इथे हर, बाय हर. सेकंड बघा, have they informed the principal, have झालं हेल्पिंग वर्ब, दे झालं सब्जेक्ट, इन्फॉर्म झालं व्ही थ्री आणि the principal झालं काय तर ऑब्जेक्ट. आता इथे the principal singular आहे म्हणून हॅज घ्यायचंय. Has the principal been informed by them. आणि थर्ड बघा, have they integrated the new A I technology into the banking system. आता हॅव झालं हेल्पिंग वर्ब, दे झालं सब्जेक्ट, इंटिग्रेटेड झालं V three, the new A I technology is the object. आणि असेच वाक्य तुम्हाला एक्झाम मध्ये असणार आहे. In to the banking system हा जो पार्ट आहे हा ऑब्जेक्टचा आहे ना, एक लक्षात घ्या. तो कुठे ऍड करायचा आहे ते बघा इथे. आता आता इथे the new A I technology singular आहे म्हणून याच्या अगोदर आपण घेतलं हॅज, बरोबर. Has the new A I technology been integrated into the banking system by them, या देचं घ्यायचं इथे देम. तर अशा पद्धतीने आपण बघितलंय पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्हचं पॅसिव्ह कसं करायचंय. आता आपण बघणार आहोत निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं. आता निगेटिव्ह म्हणजे काय, नॉट त्याला ऍड केलेलं आहे बघा इथे, hasn't, haven't, subject, V three, object, question.
आता हॅझंट आणि हॅवंट सुरुवातीलाच येणार, म्हणजे ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करताना क्वेश्चनला क्वेश्चनच राहणार आहे, फक्त त्याच्या फॉर्मॅटमध्ये, त्याच्या स्ट्रक्चरमध्ये, त्याच्या पॅटर्नमध्ये आपल्याला चेंज करायचा आहे. आता बघा इथे जे आहे त्यानंतर हे जे ऑब्जेक्ट आहे याचं आपण न्यू सब्जेक्ट केलं, बिन घेतलं, हे व्ही थ्री जसं त्या तसं इकडे घ्यायचं, बाय घ्यायचंय आणि हा जो सब्जेक्ट आहे त्याचा आपण केला का न्यू ऑब्जेक्ट. आता एक्झाम्पल्स वरनं आपल्या लक्षात येईल बघा कुठल्या पद्धतीनं करायचं आहे ते. तर हॅवंट घेतलं इथे, यू आलं म्हणून सब्जेक्ट आहे, कॉल्ड व्ही थ्री आणि your parents झालं ऑब्जेक्ट, बरोबर. आता your parents ऑब्जेक्टचा इकडे करायचंय सब्जेक्ट. आता your parents हे प्लुरल आहे म्हणून इथे हॅवंट घ्यायचंय यापैकी न्यू सब्जेक्ट, त्यानंतर बिन घ्यायचंय, व्ही थ्री घेतलंय, कॉल्डला कॉल्ड इकडचं इकडे घेतलंय, बाय you इकडचं ऍक्टिव्ह मधलं यूचं पॅसिव्ह मध्ये यूच राहतं. ऑब्जेक्ट करताना सब्जेक्टचं ऑब्जेक्ट करायचं इकडे. तर सेकंड बघा, हॅज हेल्पिंग वर्ब ही झालं सब्जेक्ट, not घ्यायचं, इन्स्टॉल्ड व्ही थ्री आणि the antivirus जे आहे the antivirus हा ऑब्जेक्ट. आता the antivirus जे आहे सिंग्युलर आहे म्हणून has, has the antivirus not been installed by him, installed by him या हीच इकडे काय होतं हिम. थर्ड बघा, has the new officer not impressed you, has helping verb, the new officer subject, not impressed V three आणि यू झालं ऑब्जेक्ट. आता इथे यूच्या अगोदर आपण यू काय घ्यायचंय, हॅव घ्यायचंय, कारण यू नंतर आणि आपण ते क्वेश्चन विचारायचं तर आपण हॅवच घेतो, हॅज घेत नाही, म्हणून have you not been impressed by the new officer असं त्याचं आन्सर होतं या ऍक्टिव्हचं पॅसिव्ह. नेक्स्ट बघूया आपण W H type positive interrogative कसं चेंज करायचं. डब्ल्यू एच टाईप म्हणजे काय की जे पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर अगोदर जे बघितलं आपण त्याच्या अगोदर फक्त W H type word use करणे. इथे ऍक्टिव्ह दिसतंय, इकडनं पॅसिव्ह, दोन कॉलम्स मध्ये W H type word, has oblique have, subject, V three, object आणि क्वेश्चन. पॅसिव्ह करताना डब्ल्यू एच टाईपचं डब्ल्यू एच टाईप वर्ड तसाच ठेवायचं, त्यानंतर हॅज ऑब्लिक have तसंच घ्यायचं इथे. आता इथे जे घ्यायचंय, आता हॅज घ्यायचं की हॅव घ्यायचं या न्यू सब्जेक्टवर ठरतं. हा जो ऑब्जेक्ट आहे त्याला न्यू सब्जेक्ट करायचा, बिन तसंच्या तसंच ठेवायचं इथं, व्ही थ्री इथला घ्यायचा जसंच्या तसं इकडे घ्यायचा बाय, आणि हा जो सब्जेक्ट आहे त्याला करायचा आपल्याला न्यू ऑब्जेक्ट. आता एक्झाम्पल्स बघा, who has located the illegal construction, who झालंय W H type word, has झालंय हेल्पिंग वर्ब, लोकेटेड झालाय V three, illegal site of the construction.
हे काय झालंय? ऑब्जेक्ट आहे पूर्ण. आता सिंग्युलर आहे म्हणून काय होईल? हुच इकडे बाय हुम होतं passive. By whom has the illegal site of the construction been located? कुणाकडनं लोकेटेड झाली होती? म्हणजे आता इथे काय केलंय बघा आपण, याचा चेंज केलाय कशामध्ये? ऍक्टिव्हचं पॅसिव्ह. सेकंड बघा, Why have you rebuked me? म्हणजे धमकी दिली होती. धमकी देणे ज्याला म्हणतो रेब्युक म्हणजे धमकी. वाय झालं डब्ल्यू एच टाईप, have झालं हेल्पिंग वर्ब, you झालं सब्जेक्ट, रेब्युक्ट व्ही थ्री आणि मी झालं ऑब्जेक्ट. बरोबर. आता इथे काय आहे? वाय have I, हे जे इथे ऑब्जेक्ट आहे मी, त्याचा आपण इथे केला subject I, been rebuked by you. Third बघा, How has she solved this word problem? आता यामध्ये हाऊ झालं W H type word, has झालं हेल्पिंग वर्ब, शी झाला सब्जेक्ट, सॉल्व झालं V three, this word problem हे झालं बघा ऑब्जेक्ट. आता बघा, How has this word problem, how जसं त्या तसं घ्यायचं, has helping verb, this word problem जे आहे, this word problem हा ऑब्जेक्टचा केलाय आपण इकडे न्यू सब्जेक्ट आणि सिंग्युलर आहे म्हणून हॅज घेतलं, बिन सॉल्व्ड बाय हर. म्हणजे हे इथे हे समजून घेण्यासाठी, वरचे स्ट्रक्चर समजून घेण्यासाठी खालचे एक्झाम्पल्स महत्वाचे आणि खालचे एक्झाम्पल समजून घेण्यासाठी वरचे स्ट्रक्चर्स आपल्याला काय करायचे? फॉलो करायचे. That's it. Next बघूया आपण की निगेटिव्ह डब्ल्यू एच टाईप interrogative असेल, प्रश्नार्थक वाक्य असेल तर कसं सॉल्व्ह करायचं आहे. ऍक्टिव्ह स्ट्रक्चर बघा आणि पॅसिव्ह बघा. इकडे झालं हे पहिलं आणि दुसरं कोण. आता इथे काय केलं, हा जे स्ट्रक्चर आहे का नाही, यात फक्त नॉट घातलंय आणि याला निगेटिव्ह केलंय त्याला. W H type hasn't or haven't, subject, V three, object आणि क्वेश्चन. आता इथे W H type word hasn't or haven't, त्यानंतर न्यू सब्जेक्ट म्हणजे हा इथला ऑब्जेक्ट झाला आपला न्यू सब्जेक्ट आणि बिन घ्यायचंय व्ही थ्री बाय आणि इथला जो सब्जेक्ट आहे त्याला करायचंय न्यू ऑब्जेक्ट. आता बघा, Why hasn't she rewritten the essay? Why झाला W H type word, she झालं इथे म्हणून हे सब्जेक्ट शी आहे म्हणून हॅझंट घेतलं इथलं. रिरिटन, रिराईट, रिरोट, रिरिटन काय झाला इथला आपला व्ही थ्री आणि the essay झाला ऑब्जेक्ट. आता या ऑब्जेक्टचा इकडे काय करणार आहे? सब्जेक्ट. म्हणजे वाय जसंच्या तसं घ्यायचं W H type word, hasn't the essay singular आहे म्हणून new subject, been rewritten V three by her. Her म्हणजे कुठलं घेतलं आपण इथलं? हे ऑब्जेक्ट कुठून आणलं? न्यू ऑब्जेक्ट, इकडचा सब्जेक्ट या म्हटलं. नेक्स्ट बघा, Who has not respected you in the office?
हू झालं W H type word, has झालं हेल्पिंग वर्ब, not जे आहे हे इथलं घेतलं आपण, नॉट घ्यायचं, रिस्पेक्टेड व्ही थ्री, you झालं object, in the office preposition, prepositional phrase मध्ये येतं. आता हुचं इकडे होतं बाय हुम, आता यू इकडे आलंय म्हणजे इथलं जे आहे हे यू हे ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट झालंय. बाय हुम have you, आता यू आलं म्हणून त्या अगोदर इथे हॅव घेतलं, not been respected in the office. Number three, why have you not predicted the loss before? Why झालं W H type word, have झालं हेल्पिंग वर्ब, ओके, हे झालं सब्जेक्ट, प्रेडिक्टेड व्ही थ्री आणि the loss before, the loss झालं ऑब्जेक्ट आणि बिफोर हा जो पार्ट आहे हा ऑब्जेक्टचा येत नाही, लक्षात घ्या मी कुठं ठेवला इथं बघा. आता डब्ल्यू एच टाईप वर्ड जसंच्या तसं, why has the loss not been predicted before by you. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण इथे प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचंय बघितलं, तरी सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय कुठल्या पद्धतीने आपल्याला याचा पॅटर्न समजून घ्यायचा आहे. यानंतरचं व्हिडिओ सेशन जे आहे हे पास्ट परफेक्ट टेन्स रिलेटेड आहे. यामध्ये सगळे स्ट्रक्चर तुम्हाला कळाले असतील तर पास्ट परफेक्ट टेन्स लगेच लक्षात येईल, सगळ्यांनी समजून घ्या. सगळे हे इंटरडिपेंडंट आहे English grammar. So thank you for attending the session.